मैत्रिणीने सांगितले की तू पल्सर दुचाकीवर फिरताना भारी दिसशील. मग त्याने पल्सरचा ध्यास घेतला, पण पैशांची जुळवाजुळव होत नव्हती, म्हणून त्याने चक्क बँक फोडण्याचा निर्णय घेतला. पण नशीब जोरावर नव्हते. बँकेचे सेंट्रल लॉक उघडलेच नाही, त्यामुळे रिकाम्या हाताने परतावे लागले. अठ्ठेचाळीस तास उलटण्याच्या आतच पोलिसांनी त्याची मानगूट आवळली. एक जुलैला मध्यरात्री शिरपूरच्या मेन रोडवरील आर के कॉम्प्लेक्समधील वरच्या मजल्यावर बँक ऑफ इंडियाच्या शाखेची कुलपे तोडून चोरीचा प्रयत्न झाला होता. इलेक्ट्रिक कटरचा वापर करून कुलूप तोडल्याचे आढळले. मात्र शटरचे सेंट्रल लॉक न उघडल्याने नाईलाज झाल्याने चोरट्याला परत फिरावे लागल्याचे निष्पन्न झाले. व्यवस्थापक हर्षल पाटील यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक के के पाटील यांनी गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन तपासाला सुरुवात केली. बँकेच्या परिसरासह संपूर्ण मांडळ रस्त्यावरील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. घटनास्थळावरील तुकड्यांवर सेंटरिंग कामात वापरले जाणारे सळई वापरण्याचे कटर वापरल्याचा अंदाज बांधून त्या दिशेने तपास केला. बांधकामाच्या साईट्स पोलिसांनी पालथ्या घातल्या. दरम्यान गुजराती कॉम्प्लेक्सजवळ संशयित युवक सीसीटीव्ही स्पष्टपणे टिपला गेला. घटनेची वेळ आणि संशयिताने पळ काढल्याचा कालावधी लक्षात घेता तो शहर परिसरातीलच रहिवासी असल्याचा पोलिसांना संशय आला. शहरातील एका वस्तीत असलेल्या इमारतीमधून पोलिसांनी संशयित विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतलंय. तो शहरातील कनिष्ठ महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. त्याची कसून चौकशी करण्यात आली. त्याने चोरीचा प्रयत्न केल्याची कबुली दिली. अठ्ठेचाळीस तासातच यशस्वी तपास केल्याबद्दल पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, डीवायएसपी भागवत सोनवणे यांनी शहर पोलिसांचे कौतुक केले. Majha Khandesh news bureau, Shirpur.
एक तारखेच्या रात्री दोन चाळीस ते तीन चाळीस वाजेच्या दरम्यान आर के कॉम्प्लेक्स गुजराती कॉम्प्लेक्स जवळील इमारतमध्ये दुसऱ्या मजल्यावर असलेल्या बँक ऑफ इंडियाचे कुलूप लावलेल्या शटरच्या पट्ट्या कापून तसेच सेंट्रल लॉकजवळ कटरने कट करून बँकेत चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. सदरची चोरी पारधीपुरा येथे राहणाऱ्या एका विधी संघर्षित बालकाने केल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्याला आज रोजी आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्यामध्ये आरोपीने जे कटर वापरलेलं होतं ते कटर देखील त्याच्याकडनं जप्त करण्यात आलेलं आहे.